राज्यात राज्यपाल रमेश बैस यांच्या आदेशानुसार विधानसभेत परिपत्रक काढून प्राथमिक शाळा, प्री प्रायमरी स्कूल सकाळी 7:30 ऐवजी 9 वाजता भरवाव्यात या नियमाचं काटेकोरपणे पालन करावे. नवीन शैक्षणिक धोरणाचा विचार करून कोवळ्या वयातील मुलांची झोप पूर्ण व्हावी यासाठी या शाळांच्या वेळेत बदल करण्याचं सुचवण्यात आलंय. त्यात सकाळी 7:30 ऐवजी सकाळी 9 वाजता ही वेळ शाळा सुरू करण्यासाठी ठरवण्यात आली आहे. नगर शहरातील काही प्री प्रायमरी स्कूल ही वेळ पाळतात, पण शहरातील बऱ्याच शाळा या सरकारच्या नियमाला केराची टोपली दाखवतात. विद्यार्थ्यांचे पालक यांनी याबाबत तक्रार केली, त्या पालक आणि विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो. आपल्या हेकेखोर वृत्तीनं संस्थाचालक आणि स्कूलचे प्राचार्य, इतर स्टाफ मनमानी पद्धतीनं सकाळी 7:30ला नियमितपणे वर्ग भरवतात. हे चुकीचे आहे. शिक्षक आणि संस्थाचालक आपल्या वेळेचा विचार करून हे राबवत आहेत. वास्तविक सकाळी सकाळी शाळेची तयारी करताना मुलांना पहाटे 5, 5:30लाच उठावे लागते, तर वेळेत ते पोहोचतात. एकूण बदलत्या दिनक्रमाचा विचार करतात मुले हुशार झोपतात आणि खूप सकाळी लवकर उठतात, त्यामुळे त्यांना पुरेशी झोप मिळत नाही आणि त्यांच्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होतो. येणारी पिढी तल्लख तजेलदार वाटत नाही. पर्यायानं त्यांचा बुद्धिमत्तेवर देखील परिणाम होतो. हे टाळण्यासाठी नव्या शोधानुसार सकाळी 9 वाजता शाळा करणे आवश्यक आहे. शिक्षक आपल्या सोयीनुसार सकाळी 7 ते 10 मध्ये सगळे आटोपले की दिवस आपला मोकळा भेटतो या आशेनं सकाळी 9ला शाळेचं वेळापत्रक बदलायला तयार नाहीत. ऊन, ट्रॅफिक याचा त्रास त्यांना नको आहे. पण शासनानं नवे नियम जे केले ते चुकीच्या पद्धतीचे नाहीत. तेव्हा 9 वाजता शाळा सुरू व्हावी, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलनं या शाळांचा अन्यथा संस्थाचालकांना धडा शिकवेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
आज या ठिकाणी नगर शहरातल्या झेडपी ऑफिसमध्ये शिक्षण अधिकारी पाटील साहेब यांना आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. आज आपण पाहतोय की या राज्याचे राज्यपाल रमेशजी बैस साहेब यांनी काही महिन्यापूर्वी एक maharashtraतील सगळ्या ज्या शाळा आहे त्यांच्यासाठी एक आदेश काढलं होतं की ज्या सकाळच्या शाळा असतात 7 वाजताच्या, त्या लवकरात त्या 9 वाजता त्या ठिकाणी चालू कराव्यात. पण या नगर शहरात काही शाळा आहे असे की त्यांना याच्याशी काही घेणं नाहीये. कोणत्या अधिकाऱ्यांनी ती शाळा, कोणत्याच शिक्षण अधिकारी जे वरून नियम येतात त्याचं कोणतंही पालन करत नाही. काही पालक माझ्याकडे त्या ठिकाणी तक्रार घेऊन आले होते की आमच्या विद्यार्थ्यांची रात्री झोप होत नाही, त्यांच्या शरीरावर परिणाम होतात, ते त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय. काय झालंय आता विद्यार्थी सुद्धा मोबाईल आणि या जगात रात्री रात्रीभर 11-12 वाजेपर्यंत मुलं मोबाईल खेळतात, त्यामुळे सकाळी 5 वाजता उठून त्यांचा झोप होत नाही, त्यामुळे त्यांच्या शरीरावर पण परिणाम होतो. तर याचा विचार करून त्या ठिकाणी सरकारने सगळ्या गोष्टी 9 वाजता ही शाळा चालू व्हावी असा आदेश काढला होता, पण nagar शहरात होत नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे पाटील साहेबांना की नियम सगळ्यांनी काटेकोरपणे पाळले पाहिजे आणि जे पण शाळा कॉलेज जर शाळा असं करत नसेल तर त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन करून त्या शाळेंना उत्तर देऊ. जय हिंद, जय maharashtra.
या युवा सेना जिल्हाप्रमुख रविभाऊ वाकळे, जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, शहर प्रमुख हर्षवर्धन कोतकर, शिक्षक सेना जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे सर, उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, शुभम मिरांडे, अमित लड्डा, श्याम सोनवणे, सुमित धेंडे, गुड्डू भालेराव, कालू जग्गड, ओंकार सातपुते, गौरव ढोणे, उमेश काळे, सुनील भोसले, आनंद राठोड, सचिन गोंधळे, बाळू जरे, अक्षय नागपुरे, प्रशांत पाटील, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, अरुण झेंडे, डॉक्टर श्रीकांत चमटे व इतर युवा सैनिक, शिवसैनिक उपस्थित होते.
आज आपण बघतो की उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळा सुरू झालेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे पुन्हा एकदा या कॉन्व्हेंट शाळेंचा जो त्यांचा जो एक खातीपणा किंवा एक त्यांचं जे मनमानी कारभार जो चाललेला आहे, त्यांनी त्याची परंपरा ह्याही वर्षी तशीच ठेवलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असताना, शासनाचा आदेश असताना की तुम्ही लहान मुलांच्या शाळा म्हणजे पहिली ते पाचवी पर्यंत शाळा 9 वाजल्या 9च्या अगोदर चालू करायची नाहीत असा आदेश असताना पुन्हा एकदा या काही ठराविक शाळांनी त्यांचं जे शाळा चालू करण्याचा टायमिंग आहे तो शासनाचा आदेश न मानता न पाळता अगोदर 7 वाजता 7:30 वाजता असं चालू करण्याचा तो त्यांनी कारभार ठेवलेला आहे. शासनाने हा जो एक निर्णय दिलेला आहे की शाळा 9 वाजता चालू करा, याच्या मागे काहीतरी कारण आहे. ते कारण असं आहे की लहान मुलांचं जे त्यांना शारीरिक त्रास होत होता, लवकर उठून शाळेत जायचं, त्यांची जी दगदग होत होती ती कमी होण्याकरिता त्यांनी हे सगळं केलेलं होतं. असं असताना या कॉन्व्हेंट सारख्या शाळा त्यांचं हे शासनाचा आदेश मानत नाहीये. त्या निमित्ताने आम्ही आज इथं आलो होतो. आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना एक निवेदन दिले की या शाळेंचा जो मनमानी कारभार आहे लवकरात लवकर थांबवावा. एवढे दोन शब्द. जय हिंद, जय maharashtra.